नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय narayandharap लिखित saitaan ही कादंबरी. मित्रांनो, जर तुम्हाला आठवत असेल तर मागच्या भागात आपण ऐकलं होतं की गोपाळरावांच्या घरी अर्देशीर, भगत आणि चौधरी ही माणसं आलेली आहेत आणि ते आता नीलाला भेटणार आहेत. नीलाच्या माध्यमातून जे काही सैतानी वावरतंय, लोकांना त्रास देतंय, त्याचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी आज ते काहीतरी करणार आहेत. आता त्यांचा हा प्रयत्न सफल होतोय का हे आपल्याला आजच्या भागात कळेल. ऐकूयात आपला आजचा भाग 19वा. एका मध्यम आकाराच्या खोलीत नीलाची कॉट होती. तिच्या शेजारी बहुतेक तिची आई झोपली असावी. ती आता उठून आत गेली होती. नीला कॉटवर शांत झोपलेली होती. खोलीत मंद प्रकाशाचा रातदिवा होता. त्याच्या प्रकाशात तिचा चेहरा नितळ दिसत होता. ज्या काही भयानक अनुभवातून ती आतापर्यंत गेली होती त्याचा अजून तरी तिच्या चेहऱ्यावर काही दृश्य परिणाम दिसत नव्हता. अजून तरी नव्हता. खोलीला जोडूनच एक बाल्कनी होती. बाल्कनीत उघडणारं दार आता बंद होतं. भगत पुढे झाले आणि त्यांनी ते दार उघडलं. उबदार खोलीत रात्रीचा गार वारा आला. भगत बाहेर बाल्कनीत आले. एकदम खाली काहीतरी खसखस झाली. भगतांनी कठड्यावर वाकून खाली पाहिलं. खालून गारवेल भिंतीवर चढली होती. वेलीची काही पानं अजूनही हलत होती. भगतांची नजर एकदम क्षीण झाली. त्यांच्या कपाळावर विचारांच्या आठ्या उमटल्या होत्या. ते सावकाश खोलीत परत आले. चौधरी, अर्देशीर आणि गोपाळराव दाराच्या आतच पावलाभरावर उभे होते. भगत त्यांच्याजवळ येऊन उभे राहिले आणि हलक्या आवाजात बोलायला लागले. आपल्याला आता बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. त्या संगनमताने आणि बरोबर योग्य त्यावेळी व्हायला हव्यात. गोपाळराव, आताची वेळ आणीबाणीची आहे. कोणत्याही शंका कुशंका काढीत बसू नका. गोपाळराव, तुमचा मोठा मुलगा आहे ना, त्याला बोलवा. चौधरी, त्याच्याबरोबर बंगल्यावर चिठ्ठी पाठवा. 1, तुमच्या त्या मागच्या गुदामाचं दार उघडून ठेवायला सांगा. त्यांना म्हणावं नुसतं बाहेरून उघडून ठेवा. आणि 2, तुमच्या ड्रायव्हरला गाडी घेऊन इथे खाली हजर राहायला सांगा. ध्यानात आलं? ठीक आहे. हा मुलगा आला, त्याला चिठ्ठी लिहून द्या.
खिशातल्या डायरीचं पान फाडून चौधरींनी चिठ्ठी लिहिली. नाथ किंवा रमण या दोघांपैकी कोणाच्या तरी एकाच्या हातात ती द्यायला सांगितली. चिठ्ठी घेऊन मुलगा गेला. भगत गोपाळरावांकडे वळले. गोपाळराव, तुमच्याकडे लोखंडी घमेला असेल ना? शेक द्यायला वापरतो तसलं? त्यात चांगले धगधगते निखारे आणायला सांगा, कोळपलेले नकोत. जरा वारा घातला की अंगावर फुलायला हवेत. जा, घेऊन या. गोपाळराव घरात गेले. भगत चौधरी आणि अर्देशीर यांच्याकडे वळले. मी आता नीलाला ट्रान्समध्ये घालणार आहे. ती गाढ निद्रेत जाताच डेझी तिच्या शरीराचा ताबा घेईल. पण डेझी एकटी असणार नाही. तिच्या मागोमाग बाकीचेही येतील. तुम्हाला राघवच्या वेळी ती कचकडाची बाहुली दिसली होती ना? बहुतेक तीच येईल. हां, कारण आता ती बाहुली भिंतीच्या पायथ्याशी वेलीत लपून बसलीये. या बाहुलीचा उल्लेख मी सुरुवातीपासूनच ऐकतोय. चौधरींना अपघातानंतर अर्ध्या तासाच्या आतच ती दिसली होती. नंतर देशपांड्यांच्या लताला दिसली होती, मग तुम्हा दोघांनाही दिसली होती. अशी एखादी जड वस्तू ही माध्यम म्हणून वापरली जाते. माझा विचार आता त्या बाहुलीचा नाश करण्याचा आहे. ती बाहुली खोलीत आली की मी तिच्यातली जवळजवळ सारी शक्ती नीला डेझीकडे खेचून घेणार आहे. मला योग्य वाटेल त्या क्षणी मी आता असा इशारा देईन. तुम्ही दोघांनी ती बाहुली उचलून निखारात खुपसून जाळून टाकायची आहे. तसं काम सोपं नाही, अवघड आहे, पण अशक्य खास नाही. नाहीतर मी तुम्हाला सांगितलं नसतं. बाहुली झगडेल, आरडाओरडा करील, धमक्याही देईल, विनवण्या करेल, खोटे आकार रूप घेऊन फसवण्याचा प्रयत्नही करेल. तुम्ही दोघं प्रौढ पुरुष आहात. तिला आवरायला तुमची शक्ती पुरेशी आहे. फक्त मनाचा गोंधळ होऊ देऊ नका. शब्दांकडे लक्ष देऊ नका. काहीही दिसलं तरी त्याच्यावर विश्वास ठेवू नका. सर्व भुलावण, मायाजाल, बनावट, फसवा फसवीचा प्रकार असेल. आगीत तिची पार राख राख झाली पाहिजे. तसा अग्नी तिच्या परिचयाचा आहे. अग्नीतूनच तिचा जन्म झालाय. ते द्रव्यच मुळात नष्ट केलं म्हणजे मग पायाच नाहीसा होईल. ती तुम्ही दोघांनी खात्री करून घ्यायची आहे. आणि ते झालं की तुम्ही माझ्या मदतीला या. तोपर्यंत मी एकटा या नीला डेझीला रुकवून ठेवणार आहे.
मी आता एवढ्यात गोपाळरावांकडून एक जाडसर चादर आणि दोरी मागून घेणार आहे. बाहुलीचं काम संपलं की तुम्ही दोघांनी ती चादर डेझी नीलाच्या अंगावर टाकायची आहे. मग आपण तिघं तिला चादरीत बांधू. मग इथलं काम संपलं. चौधरींच्या गाडीतून आपण त्यांच्या बंगल्यामागच्या गुदामात जाणार आहोत. तिथे मी एकटाच आत जाईन. तुम्ही दोघं बाहेरच थांबा. एकदा इथल्या गडबडीला सुरुवात झाली की सूचना द्यायला मुळीच वेळ मिळणार नाही, म्हणून सगळं आधी सांगतो आहे. ते नीट ध्यानात ठेवा. ऐनवेळी काही गडबड घोटाळा झाला तर तो सर्वांनाच महागात जाईल. तेव्हा मग तिथे त्या गुदामाबाहेर तुम्ही दोघं, गोपाळराव आलेले असतील तर ते, असं थांबा. माझ्या मदतीला येण्याचं भलतं साहस करू नका. कोणत्याही कारणासाठी गुदामात पाय टाकू नका. माझ्या अपेक्षेप्रमाणे झालं तर मग नीला गुदामाबाहेर येईल. ती आणि डेझी दोघीही या लफड्यातून कायमच्या मोकळ्या होतील. आज रात्री आपल्याला किमान एवढं तरी पूर्ण करायलाच हवं. बाकीचं मग उद्या रात्री. हे पहा, गोपाळराव आले. गोपाळराव निखाऱ्यांनी भरलेलं घमेलं घेऊन खोलीत आले. भगतांनी त्यांना घमेलं एका बाजूच्या भिंतीपाशी मध्यावर ठेवायला सांगितलं. खोलीतलं वातावरण एकदम बदललं होतं. चौधरींना तो फरक जाणवला. अर्देशीर नाही. ते आता प्रसंगांचे केवळ असहाय्य निरीक्षक राहिले नव्हते. ते आता घटनांत प्रत्यक्ष भाग घेणार होते. लहानसं का होईना पण आवश्यक. भक्तांचं अस्तित्व हेच मनाला धीर देणारं, विश्वास वाढवणारं वाटत होतं. अर्देशीरना राघवच्या सानिध्यात ही जाणीव झाली नव्हती. त्यांनी चौधरींकडे पाहून एकवार मान डोलावली. दोघेही तयार होते. खोलीत शांतता होती. भगत नीलाच्या कॉटजवळ उभे होते. गोपाळरावांनी पुन्हा एकदा आत जाऊन एक तपकिरी रंगाची जाड चादर आणि दोरी आणली होती. ती भगतांनी दारापाशीच ठेवली होती. आता ते नीलाकडे पाहत अगदी ऐकू येईल अशा हलक्या आवाजात काहीतरी पुटपुटत होते. अर्देशीरचं लक्ष नीलावर होतं. त्यांना असं वाटलं की नीलाचा श्वासोच्छवास मंदावलाय, आणखी मंदावला. तिचं शरीर अगदी सैल पडलं. छातीची हालचाल जवळजवळ दिसेनशी झाली. एका क्षणात तिच्यात बदल झाला. तिचं शरीर ताठ झालं. हात दोन्ही बाजूंनी पसरले. डोळे खाडदिशी उघडले आणि छतावर खिळले. भक्तांचं खालच्या आवाजातलं बोलणं चालूच होतं. एक हात उचलून त्यांनी सर्वांना स्तब्ध राहण्याची खूण केली आणि या सर्व प्रसंगातील अनैसर्गिकतेचा कदाचित सर्वात दृश्य पुरावा इतरांना त्या क्षणी दिसला.
नीलाचा चेहरा बदलत होता. एखादा प्लॅस्टिसिनचा गोळा बदलून त्याला वेगवेगळे आकार द्यावेत तसा तिचा चेहरा एकामागून एक अशी वेगवेगळी रूपं घेत होता. अगदी उघड दिसत होतं की वेगवेगळ्या व्यक्ती क्षणमात्र तिच्या चेहऱ्यातून बाहेर पाहत होत्या. एक अशक्य गोष्ट, पण ती होत होती. हाडांचं स्ट्रक्चर बदलत होतं, स्नायू बदलत होते, त्वचेचा वर्ण बदलत होता. त्यांची ती रांगच्या रांग तिच्या शरीरातून जात होती. डेझी, अर्देसीर अगदी न राहून ओठातल्या ओठात पुटपुटले, कारण आता तो चेहरा डेझी सारखा दिसत होता. भयभीत, वेदनेने व्याकुळ झालेला. Mummy mummy, hot hot hot, mummy mummy me hot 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 hot. Neela जागच्या जागी पुटपुटत होती. भक्तांनी एकदम एक हात वर केला. नीलाच्या चेहऱ्यावर डेझीच्या चेहऱ्याचा मुखवटा थिजल्यासारखा झाला. बाल्कनीतून खसखसण्याचा आवाज आला. वेलींच्या पानांवरून, फांद्यावरून बाल्कनीच्या कठड्यावर एक लहानशी कचकड्याची बाहुली चढत होती. कठड्यावरून तिने टुणदिशी खाली उडी मारली आणि लहान पायांवर तुरुतुरु चालत ती खोलीत आली. एखाद्या भट्टीचं दार बंद असलं, आतला जाळ दिसत नसला तरीही तिची धग जाणवावी तशी त्या बाहुलीतही लवलवती शक्ती दुरूनही जाणवत होती. आणि त्यात भर म्हणून की काय, त्या कचकड्याच्या लहानशा तोंडातून एक रांगडा भसाडा आवाज आला. डेझी, डेझी, कुठे गेली ती कार्टी? डेझी! न चुकता बाहुली कॉटच्या दिशेने गेली. टुणकन उडी मारून वर चढली. पुढे सरकत सरकत नीलाच्या छातीवर बसली. तिच्या गालांवरून हात फिरवू लागली. भक्तांच्या आवाजाचं स्वरूप एकदम बदललं. त्यांच्या प्रत्येक शब्दाचा नाद हवेत काही काही लहरी, वलय, आवर्तन निर्माण करीत होता. असं वाटत होतं की कशाचा तरी आधार घेतला नाही तर आपण एका खोल दरीत कोसळत जाऊ. कॉटवरही बदल झाला होता. नीलाचा चेहरा बदलला, उग्र, राकट, तामसी झाला. वटारलेल्या डोळ्यांनी ती छातीवरच्या बाहुलीकडे पाहू लागली आणि मग हाताचा एक फटका मारून तिने बाहुलीला लांब पायगती उडवलं आणि ती स्वतः एक मोठा झोका घेत उठून बसली. बाहुलीची हातापायांची क्षीण हालचाल होती. चौधरी व अर्देसीर यांना नीला डेझीकडे पाहायला सवडच झाली नाही. भक्तांचा हात एकदम खाली आला. आता!
ते ओरडले. दोघेही पुढे झाले. त्यांना जवळ येताना पाहून बाहुलीने दूर सरकण्याची खटपट केली, पण तिच्या हालचाली मंद आणि क्षीण होत्या. तरीही तिला हात लावणंच मोठं कठीण जात होतं. आधी नजर फसत होती, प्रतिमा वेगळ्याच ठिकाणी दिसत होती. तिथे हाताला नुसतीच रिकामी हवा लागत होती आणि हाताला तिचा स्पर्श झालाच तर मेंदूतलं कोणतं तरी घृणा, भीती, तिरस्कार, शिसारी यांचं केंद्र उद्दीपित होत होतं. हात झटकून मागे येत होता. तरी दोघांनी मनाचा निग्रह करून दातोठ खाऊन तिला धरलीच. तिला त्या घमेल्याकडे नेता नेता तिथे अनेक रूपं दिसली. भयानक साप, मध्येच एखादा खूप मोठा विंचू, एकदा घाणेरडं भयानक काहीतरी. आणि मग अर्धेसीरना त्यांच्या हातात लहानशी डेझी दिसली. ती बोबड्या बोलात विनवत होती,
Oh no, Daddy, no, please, Daddy.
आणि चौधरींना त्यांचा नातू श्रीरंग दिसत होता. यांना आपल्या हातांनी निखाऱ्यात कोंबायचं? केवळ एकमेकांना धीर द्यायला दोघे होते म्हणूनच त्यांच्या हातून ते पुरं झालं, नाहीतर त्यांनी तिला खासच सोडली असती. दोघांनी ती वळवळती बाहुली निखाऱ्यावर ठेवली. ते कचकडच त्यांनी तेव्हाच पेट घेतला, पण सर्व बाजूनी पेटल्यावरही ज्वालांना तो आकार येत होता. लाल मणाचे डोळे आगीतूनही त्यांच्याकडे पाहत होते. लहानसे ओठ हलत होते. क्षीण आवाज येत होता,
Daddy, please, no, Daddy, no.
मग धूर आला आणि दुर्गंधी आली. वर्णन करता येणार नाही अशी दुर्गंधी. पण त्यांनी एका हाताने नाकं दाबून धरली, दुसऱ्या हाताने चिमट्याने निखारे ढवळले. शेवटी आगीत ते सर्व भस्म होऊन गेलं. अगदी खात्री होईपर्यंत दोघं थांबले आणि मगच घामेजल्या चेहऱ्याने मागे सरले. आणि तरीही भक्तांनी त्या बाहुलीतली जवळजवळ सर्व शक्ती बाहेर खेचली होती. नाहीतर भगत म्हणजे त्या दोघांचं काम अजून पूर्ण नव्हतं. दोघं खोलीत वळले. त्यांच्या नजरेला एक विलक्षण भयानक देखावा पडला. डेझी नीला कॉटवरून उतरली होती, पण आता ती डेझी नीला नव्हती. कदाचित मानवीही नव्हती. ती व भगत एकमेकांना सामोरे उभे होते. त्यांच्याकडे भक्तांची पाठ होती, पण तिचा चेहरा होता. कसला विद्रूप, भयानक, सैतानी चेहरा. विश्वासच बसत नव्हता की ही केवळ 7-8 वर्षांची मुलगी आहे. मातट रंगाचा, लाल डोळ्यांचा, वासलेल्या जबड्याचा चेहरा, हाताच्या बोटांच्या आकड्या वळलेल्या, शरीर हीव भरल्यासारखं थडथडणारं आणि तोंडातून बदलत्या आवाजात कधी रांगड्या पुरुषी तर कधी चिरकत्या स्त्रीच्या, तर कधी हेंगाड्या आवाजात भक्तांना शिव्यांची लाखोली चालली होती.
तिच्या प्रत्येक हालचालीबरोबर भगत हलत होते, तिला अडवत होते आणि भक्तांच्या मदतीला त्यांना जायचं होतं. अर्धेसिरनी चादरीकडे बोट केलं. दोघं उठले, चादर उलगडली, दोरी एकाने हातात घेतली. चादर हातात धरून दोघं तिच्या मागे जायला लागले. आले बेंचोत थेरडे दोघं, आता 7-8 वर्षांची मुलगी हवी काय तुम्हाला? खेकसता आवाज आला. त्या मागोमाग अर्वाच्य शिव्यांची ओळच्या ओळ आली. सै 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 सै. भगत तोंडातून असलाच कसला तरी चमत्कारिक आवाज काढत होते. पुन्हा एकदा ती भक्तांच्याकडे वळली आणि त्याच क्षणी दोघांनी मागून तिच्या डोक्यावरून ती चादर टाकली. तो राक्षसी चेहरा नजरेआड होताच गळती लागलेलं धैर्य परत आलं. एकाने चादर गुंडाळली, दुसऱ्याने दोरीने चादरीचं मुटकुळं आवळलं. आतल्या आत विलक्षण तडफड तडफड चालली होती. चला! भक्तांची आज्ञा झाली. अर्धेसिरनी ते तडफड करणारं मुटकुळं उचललं. अर्धेसिरांच्या पावलाबरोबर भगत चालत होते आणि मघासारख्याच काही क्लिष्ट आणि बाह्यतः निरर्थक वाटणाऱ्या स्वरपंक्ती त्यांच्या तोंडून सारख्या निघत होत्या. ते तसेच खाली आले. गाडीची दारं उघडी होती. मागच्या बाजूस भगत अर्देशीर हातातल्या मुटकुळ्यासह बसले. पुढे चालवायला चौधरी बसले. त्यांच्या शेजारी गोपाळराव बसले. गाडी सुरू झाली. गाडी गुदामापाशी थांबली. गुदामाचं काळं तोंड उघडं होतं. अंधार होता. भगत डेझी नीलाला हातात घेऊन खाली उतरले. तुम्ही कोणीही आत येऊ नका, ते म्हणाले आणि तिला घेऊन ते आतल्या काळोखात गडप झाले. चौधरींना त्या रात्री आलेला अनुभव आठवला. त्यांचं शरीर शहारलं. ते, अर्देशीर व गोपाळराव तिघंही गुदामाच्या दाराबाहेर उभे होते. आत तर अंधारच होता. दिसत काहीच नव्हतं, पण काही आवाज कानांवर येतो का याचा तिघंही कानोसा घेत होते. खस कपडा सरकवल्याचा आवाज आणि अनवाणी पावलांचा पळण्याचा आवाज. मला जाऊ दे! एक घाणेरडा आवाज, चिरका खसखसता. नीलाला आधी सोड! भक्तांचा करडा आवाज. <laughs> कोणीतरी फिदी फिदी हसलं. अनवाणी पावलं पळायला लागली. मेलो मेलो मेलो, मला जाऊ दे! एक भसाडा आवाज. आधी नीलाला सोड!
भगतांचा तोच तो निर्विकार, थंड, करडा आवाज. कितीतरी वेळ ती झटापट चालली होती. मध्येच एकदा काहीतरी चमचमत्या हिरव्या डोळ्यांचं ओणव्यावर चालणारं दाराच्या अगदी जवळ आलं होतं, पण ते पुन्हा मागे अंधारात खेचलं गेलं. हसणं, रडणं, फिसकारणं, गुरगुरणं, किंचाळणं, चित्कारणं सर्व काही चाललं होतं. आणि एका क्षणात सर्व शांतता झाली. दाराकडे अनवाणी पावलं सावकाश अडखळत येत होती. गुदामाच्या दारातून लहानशी नीला बाहेर आली. दाराबाहेरच भांबावून उभी राहिली आणि त्याच वेळी अर्देशीरना डेझीच बाहेर आल्यासारखी वाटली. नीला, गोपाळराव पुढे होत म्हणाले, ये बाळ इकडे.
बाबा,
नीला मुसमुसत म्हणाली आणि गोपाळरावांना येऊन बिलगली. पण अर्देशीरच्या नजरेतली डेझी गुदामाच्या दारापाशीच रेंगाळली होती. डेझी डार्लिंग, अर्देशीरनी प्रेमातिशयाने तिच्या नावाचा उच्चार केला.
Oh daddy.
एखाद्या धुलीकणासारखी तरंगत ती प्रतिमा त्यांच्याकडे आली. त्यांच्या पुढे केलेल्या हातात विसावली.
Oh daddy, I am so happy now. Everything is perfectly all right now. Goodbye daddy.
एक क्षणभर अर्देशीरना आपल्या गालांवर लहानसे ओलसर ओठ टेकल्याचा विलक्षण सत्याभास झाला. आणि मग ते एकटे होते, पण त्यांची मनोमन पुरी खात्री झाली होती की त्यांची लाडकी डेझी त्या भयानक यातना चक्रातून कायमची सुटली होती. उरावरचं केवढं तरी ओझं उतरल्यासारखं त्यांना त्या क्षणी हलकं वाटलं. हे सर्व भगतांनी केलं. भगत, त्यांचं काय झालं? गुदामात जाण्यासाठी त्यांनी एक पाऊल उचललं सुद्धा, पण मग त्यांना भगतांची आज्ञा आठवली. काहीही झालं तरी आत येऊ नका, बाहेरच थांबा. गुदामाच्या दाराकडे पाहत ते बाहेरच थांबले आणि मिनिटभरात आतून भगतही सावकाश बाहेर आले. त्यांचा चेहरा ओढलेला होता, कपाळावर घामाचा ओलावा होता. पावलं किंचित रखडत होती. चौधरी, गुदामाचं दार लावून टाका. गोपाळराव, नीलाला यापुढे कोणताही त्रास होणार नाही. अर्देशीर, तुमचं समाधान झालं? होय भगत. ठीक आहे, आता आपण आपापल्या स्थानी जाऊ. उद्या दुपारी एकत्र येऊ. तोपर्यंत नमस्कार. काही न बोलता ते बंगल्याच्या दिशेने गेले. गुदामाचा दार लावता लावता चौधरी म्हणाले, चला गाडीत बसा, मी तुम्हा दोघांना तुमच्या घरी सोडतो.
12 वाजून गेले होते. गाडीचा लाल दिवा दिसेनासा झाला. गुदामाच्या दाराच्या फटीतून काहीतरी बाहेर पाहत होतं. एवढ्यात हातून सुटलेल्या सावजाबद्दल चरफडत होतं. हा होता आपला saitaan कादंबरीचा 19वा भाग. मित्रांनो, बाहुलीतलं जे काही होतं ते गेलं, नीलाच्या अंगात जे काही शिरत होतं तेही गेलं. पण मग आता सगळं संपलंय का, की अजूनही काहीतरी उरलंय? आता हे उरलंय की नाही हे कळेल आपल्याला पुढच्या भागात. पुढचा भाग आपल्या या कादंबरीचा शेवटचा भाग असणार आहे, त्यामुळे तो नक्की ऐका. आणि अर्थातच हा भाग आवडला असेल, तुम्हाला वाचन आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि या व्हिडिओलाही लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की नक्की पाठवा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद आणि thank you.